Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
आपण बारामती लोकसभेच्या इंडिया आघाडीच्या उमेदवार, महाविकास आघाडीच्या आदरणीय सौ खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचाराच्या नारळ आज आपण या ठिकाणी भैरवनाथ मंदिरामध्ये वाढवला. या कार्यक्रमाला उपस्थित जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय विजयदादा कोलते, राष्ट्रवादी काँग्रेसचे सासवड शहरचे अध्यक्ष बाळासाहेबजी बंटीजी, सागरजी जगताप, त्याचप्रमाणे माजी उपनगराध्यक्ष यशवंत काका जगताप, आदरणीय दीपक नाना टकले, त्याचप्रमाणे भाऊ यांनी नारळ वाढवण्याचा झाला आहे. आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे आणि विजयदादांनी सांगितलं की खऱ्या अर्थाने गेली 10 वर्ष सातत्याने संसदरत्न पुरस्कार आदरणीय सुप्रियाताईंनी त्या ठिकाणी मिळवला आहे. अनेक चांगल्या संकल्पना, अनेक चांगले कायदे आणि अनेक अन्यायकारक गोष्टींच्या विरोधामध्ये प्रकर्षाने सर्वसामान्य माणसाबद्दल, महिलांच्या बद्दल, ज्येष्ठांच्या बद्दल, तरुणांच्या बद्दल, रोजगाराच्या संदर्भामध्ये अनेक मुद्दे त्या ठिकाणी संसदेमध्ये परखडपणे मांडण्याचं काम हे खासदार सुप्रियाताई सुळेंनी त्या ठिकाणी केलं. अनेक विकासाच्या कामांमध्ये सुद्धा त्यांचा हातभार खूप मोठा आहे. त्यांचं सहकार्य आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर लाभलेलं आहे. एकूण निवडणुकीची प्रक्रिया बघता विजयदादांनी सांगितलंय की आज 104 सीटपैकी 102 सीट याचं मतदान झालंय आणि अक्षरशः ईस्ट म्हणजे पूर्वेकडच्या राज्यांमध्ये 0% मतदान त्या ठिकाणी झालंय. म्हणजे अख्ख्या राज्याच्या राज्यांनी, म्हणजे तिथं 2च सीट आहेत, पण त्या संपूर्ण राज्यांनी अख्ख्या 100% बहिष्कार मतदानावरती टाकण्यापर्यंत त्या ठिकाणी म्हणजे अशा प्रकारचं वातावरण खरं म्हणजे संपूर्ण देशामध्ये आहे. 104 सीटपैकी जवळपास 49 सीट हे इंडिया आघाडीचे त्या ठिकाणी येत आहेत असं मी नाही तर सगळे चॅनल्स आता त्या ठिकाणी सांगतायत. आणि एकूण टक्केवारी बघता अनेक मंडळींनी भाजप शासित सरकारच्या विचारांची होती ते सुद्धा त्या ठिकाणी नकारात्मक झालेत आणि ती मंडळी त्यामुळे मतदानापर्यंत किंवा मतदान केंद्रांपर्यंत पोहोचली नाहीये. आणि मला सांगायला या ठिकाणी आनंद वाटतो की खऱ्या अर्थाने परिवर्तनाची केंद्र सरकारच्या विरोधात आणि राज्य सरकारच्या विरोधात परिवर्तनाची खूप मोठी लाट त्या ठिकाणी आहे. कारण जर बघायला गेलं तर काल परवा एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं गेलं की काही ठिकाणी म्हणजे आता काही ठिकाणी विकासाची कामं झाली, पण विकासाचं काम काय झालं तर रस्ते केवळ हा काही विकास नाहीये ना, त्या ठिकाणी अनेक गोष्टी विकासामध्ये येतात. सर्वसामान्य तरुणांचा रोजगाराची संधी त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. शेतकऱ्यांचा शेतीमालासाठीचा बाजारभाव असेल, शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ असेल, सामाजिक स्वरूपामध्ये सर्वसामान्य माणसांपर्यंत वेगवेगळ्या समाजांमधले किडे कायदा सुव्यवस्था व्यवस्थित ठेवणं असेल, असे कितीतरी भाग आहेत की सगळ्या क्षेत्रामध्ये आत्ताचं केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं सरकार त्या ठिकाणी निष्फळ ठरलेलं आहे आणि त्यामुळेच सर्वसामान्य माणूस हा इंडिया आघाडीच्या मागे सक्षमपणे आहे. आणि मला खात्री आहे आजचा आपण हा नारळ वाढवत असताना आपल्या बारामती लोकसभेच्या खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांच्या पाठीशी पुरंदर हवेलीची जनता, आपल्या सासवडचे सर्व नागरिक त्या ठिकाणी सक्षमपणे उभे राहतील आणि मोठी आघाडी त्या ठिकाणी पुरंदर हवेलीमधून आणि त्या ठिकाणी सासवडमधून आदरणीय सुप्रियाताईंना मिळेल. मी भैरवनाथ चरणी या ठिकाणी नतमस्तक होऊन भैरवनाथाला प्रार्थना करेन की या सगळ्या राजकीय घडामोडींमध्ये आपण सुप्रियाताईंच्या, आमच्या सर्व इंडिया आघाडीच्या सर्व आमच्या सहकाऱ्यांच्या पाठीशी उभे राहा. निश्चितपणे आम्ही जे जे शब्द दिलेत, आज तुम्ही बघितलं असेल की काँग्रेस पक्षाने आणि इंडिया आघाडीने त्या ठिकाणी जाहीरनामा काढत असताना सुद्धा त्या ठिकाणी रिझर्वेशनच्या बाबतीत सुद्धा अतिशय स्पष्टपणे म्हटलंय की रिझर्वेशनची टक्केवारी ही 50% पेक्षा जास्त वाढवण्याचं काम केंद्रामध्ये सरकार आल्यानंतर होईल. त्याच्यामुळे निश्चितपणे मराठा रिझर्वेशन असेल, ओबीसीचं रिझर्वेशन त्या ठिकाणी त्यांची सिक्युरिटी असेल, त्याचप्रमाणे धनगर समाजाचं रिझर्वेशन असेल, एसटीचं रिझर्वेशन असेल, यामध्ये निश्चितपणे त्याचा फायदा हा सगळ्यांना त्या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर महिलांना 1 लक्ष रुपयांपर्यंत त्या ठिकाणी वार्षिक एक मानधन हे सरकारच्या माध्यमातून दिलं जाणार आहे आणि ते महिन्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. ज्याप्रमाणे आज तुम्ही बघितलं असेल, अनेक वर्षांपूर्वी 1984 साली इंदिराजींनी संजय गांधी निराधार योजना त्या ठिकाणी काढली आणि अनेक महिलांना, गरीब महिलांना सुरू झाली. त्यानंतर खऱ्या अर्थाने श्रावणबाळ योजना सुद्धा मागच्या काळामध्ये काढली गेली आणि ती ह्या सरकारने कंटिन्यू ठेवली. त्याच्यामध्ये 1500 रुपये हे सर्वसामान्य कुटुंबांना मिळतात. आता या देशातल्या प्रत्येक महिलेला जवळपास 100% महिलांना त्या ठिकाणी हे अनुदान वार्षिक स्वरूपात मिळणार आहे, ज्याचा फायदा महिलांना सक्षमीकरणासाठी निश्चितपणे होणार आहे. शिक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा आज हे सरकार अतिशय त्या ठिकाणी निराशाजनक आहे. तोही शिक्षणाचा टक्का वाढवण्यासाठी सरकार निश्चितपणे प्रयत्न करणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण जर बघितल्यात तर निश्चितपणे संपूर्ण देशामध्ये परिवर्तनाची लाट आहे आणि याच्यामध्ये आपण सगळेजण सहभागी होऊन खासदार सुप्रियाताई सुळेंच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहू, एवढीच विनंती आपणा सर्वांना त्या ठिकाणी करतो. आणि आज नारळाचा कार्यक्रम वाढवत असताना आपण सगळेच जण उपस्थित आहात. सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी मी पत्रकार बंधूंना सांगू इच्छितो की एक चांगल्या प्रकारचं मताधिक्य पुरंदर हवेलीची जनता, सासवडचे नागरिक त्या ठिकाणी खासदार सुप्रियाताई सुळेंना देतील. त्यांचं चिन्ह हे तुतारी वाजवणारा माणूस आहे, त्याच्या समोरचं बटन दाबून आपण बहुमताने खासदार सुप्रियाताईंना निवडून द्या, एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.